नमस्कार मित्रांनो, मी Digambar varade दमदार शेती आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर हा भुईमुग 4.5 महिन्यापूर्वी याची पेरणी केलेली आहे आणि या भुईमुगाची काढणी झटपट करण्यासाठी सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळे अडचण निर्माण झालेली आहे. तर आपण याचं झटपट काढण्यासाठी एक नामी युक्ती शोधून काढलेली आहे, जुगाड. तर या जुगाडाचा वापर करून झटपट तोडणी कशी करायची त्याच्या संदर्भात आज आपण इथं माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण एक बिगर खर्चाचं आणि अतिशय साध्या पद्धतीचं एक जुगाड तयार केलेला आहे. तर याचा वापर केल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीने शेंगाची तोडणी होऊ शकते. तर हे कसं करायचं, तर सुरुवातीला आपण एक खड्डा तयार केलेला आहे आणि त्या खड्ड्यामध्ये एक पिशवी वगैरे टाकलेली आहे आणि त्या खड्ड्याच्या वरती एक काठी अशी टाकलेली आहे आणि या काठीवरती एक पाटी ठेवलेली आहे. आणि तोडणी करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, त्या पाटीवरती बसावं लागणार आहे असं. आणि पाटीवरती बसल्यानंतर हे शेंगाचे जे वेल आहेत हे वेल असं हातामध्ये घ्यायचं आणि त्या पाटीवरती असं झटकायचं, शेंगा आपोआप तुटून खाली पडतात. बघा इकडं, या वेलाला एकही शेंग तुम्हाला दिसणार नाही, सगळ्या शेंगा तुटून या झटक्यानं खाली पडतात आणि खाली शेंगाचा ढीग साठलेला दिसतोय तुम्हाला. बघा, शेंगाही तुटून पडते, माती झडून जाते आणि अतिशय झटपट तोडणी होऊ शकते. त्यामुळं हे अतिशय नामी जुगाड आहे असं मला वाटतंय. तर या जुगाडाचा वापर करून आपण तोडणी केल्यास कमी वेळामध्ये बिगर खर्चामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची तोडणी होऊ शकते आणि कामाचा उरकही वाढू शकतो. त्यामुळं शेतकरी बांधवांनो, या जुगाडाचा आपण वापर करावा असं मला वाटतंय. हे अतिशय फायदेशीर जुगाड आहे आपल्यासाठी. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याने हे जुगाड वापरण्यास हरकत नाही आणि अतिशय झटपट शेंगाची तोडणी होऊ शकते.
तर मित्रांनो, शेंगाची झटपट तोडणी करण्यासाठी जुगाडाचा वापर कसा करायचा याचा आपण आता प्रात्यक्षिक आता बघणार आहोत. हे मोटरसायकल आहे आणि मधल्या स्टँडवर उभा केलेली आहे आणि शेंगाची वेल अशा पद्धतीनं धरल्यानंतर ते आपोआप शेंगा तुटून खाली पडत आहेत. त्याला फार त्रास आणि फार वेळ लागणार नाही, त्यामुळे सोप्या पद्धतीनं आणि झटपट पद्धतीनं हे करण्यासाठी आपण या जुगाडाचा वापर आज या ठिकाणी करून दाखवलेला प्रयत्न केलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपण अतिशय झटपट या शेंगाची तोडणी करू शकतो. यासाठी या जुगाडाचा अतिशय चांगल्या पद्धतीने वापर करणं फार गरजेचं आहे. सध्या पावसाळी वातावरणामुळे मजुराचा तुटवडा आहे आणि त्यामुळं हे जुगाड अतिशय उपयोगी ठरणार आहे असं मला वाटतं. त्याला एकही शेंग आपल्याला पाहायला मिळत नाही. एकदम झटपट पद्धतीनं हे वेलाची तोडणी होऊ शकते. तर मित्रांनो, आज आपण इथे या ठिकाणी अतिशय साध्या पद्धतीनं कमी खर्चाची, बिगर खर्चाची आणि कमी वेळेत शेंगाची तोडणी कशी करायची याचं जुगाड वापरलेलं आहे. तर हे जुगाड तुम्हाला सर्वांना आवडल्यास जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा. जय जवान, जय किसान.